sunil shelke तो आमदार कोणामुळे झाला, तुझ्या सभेला कोण आलं होतं, पक्षाचा अध्यक्ष कोण होतं, तुझ्या त्या अर्जावर माझी सही आहे हे लक्षात ठेव. यापुढं असं काही केलं तर मला sharad pawar म्हणतात हे विसरू नका. मी त्या वाटेनं जात नाही, पण गेलो तर मी कोणाला सोडत नाही. मावळचे ajit pawar गटाचे विद्यमान आमदार सुनील शेळकेंना दस्तूर खुद्द शरद पवारांनी दिलेला हा धमकीवजा इशारा. शरद पवारांचा हा रुद्रावतार पाहून सुनील अण्णा शेळकेंच्या आमदारकीवर आभाळ आलंय अशी एकच चर्चा आता सुरू झाली. खरं तर येणाऱ्या मावळ विधानसभा मतदारसंघात खरा संघर्ष असणार आहे तो bala bhegade विरुद्ध sunil shelke असा. पण महायुतीच्या एका झोपडीत हे दोन्ही कट्टर विरोधक एकत्र आल्यानं यातल्या एकाला बंड करण्याशिवाय पर्याय उरला नाही, हे तर क्लिअर कट आहे. मग अशा वेळेस sharad pawar इथं काही विषय खोल करणार का? सिटिंग एम एल एच्या फॉर्म्युलानुसार जर शेळकेंनाच उमेदवारी मिळणार असेल तर भेगडे साहेबांच्या गळाला लागतील का? मावळमधील विधानसभा निवडणूक येणाऱ्या टर्मला नेमकं जिंकतोय कोण, त्याचाच हा खराखुरा ग्राउंडवरचा आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. lonavala खंडाळा अशी पर्यटन स्थळं, कार्ला इथली एकवीरा देवी, देहूचं संत तुकाराम महाराज मंदिर, शिरगावचं prati shirdi, देहूतील धम्मभूमी, छत्रपती शिवाजी महाराजांनी काबीज केलेले लोहगड, राजमाची, visapur असे अनेक किल्ले, तर कार्ला लेणी, भाजे लेणी, घोरावडेश्वर लेणी असा ऐतिहासिक ठेवा. मुंबई पुण्याला जोडणारा यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग असो की राष्ट्रीय महामार्ग नंबर चार अर्थात जुना पुणे मुंबई महामार्ग, तोही याच मावळ विधानसभा मतदारसंघातला. मावळच्या रांगड्या मातीप्रमाणे इथलं राजकारणही रांगडं असलं तर या मातीनं नेहमीच भाजपच्या बाजूने कौल दिला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये रूपलेखा धोत्रे यांनी मावळात भाजपला संधान बांधून दिलं ते कायमचंच. यानंतर digambar bhegade आणि bala bhegade प्रत्येकी दोन टर्म याच मावळातून विधानसभेवर गेले आणि मावळच्या राजकारणात भाजप एके भाजप, भाजप दोन्ही भाजप इतका सारा होल्ड पक्षाने मिळवला. bala bhegade यांना फडणवीस सरकारच्या काळात शेवटच्या वर्षी राज्यमंत्री पदही देण्यात आलं. दोन हजार एकोणीसला बाळा भेगडेंना आमदारकीच्या हॅट्रिकची संधी चालून आलेली असताना त्यांना मोठं राजकीय आव्हान उभं राहिलं, पण ते काही वेगळ्या पक्षातून नाही तर त्यांच्याच भाजपमधून. कारण आमदारकीसाठी दहा ते पंधरा वर्ष वेट अँड वॉच वर असणारे पक्षातीलच इच्छुक आता बंडाच्या मूडमध्ये होते. त्यात ravindra bhegade आणि sunil shelke यांच्या आमदार होण्याच्या सुप्त इच्छा कधी लपून राहिल्याच नव्हत्या. भाजप पक्षवाढीसाठी शेळके अगदी प्रामाणिकपणे काम करत होते. भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्षपद, तळेगाव दाभाडे नगर परिषदेवर विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांनी आपलं काम केलं होतं. पण आपल्याला यंदाही डावललं जात आहे असं ध्यानात येताच त्यांनी राष्ट्रवादीत उडी घेत विधानसभेचं तिकीटही मिळवलं. भाजपकडून स्टँडिंग आमदार bala bhegade तर राष्ट्रवादीकडून sunil shelke यांच्या दोन हजार एकोणीसला अटीतटीचा सामना झाला आणि शेळकेंनी इतिहास रचत पहिल्यांदाच राष्ट्रवादीचा झेंडा मावळात फडकवला.
आमदार होताच शेळकेंनी वर्चस्वाच्या राजकारणाला सुरुवात केली. ग्रामपंचायत असो वा बाजार समिती, प्रत्येक निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीचा दबदबा कायम ठेवला. त्यासोबतच मतदारसंघात विकास कामांचा सपाटाही लावून धरला. त्यात गाव दत्तक घेऊन विकासाचं मॉडेल तयार करणं, महिलांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण, विद्यार्थ्यांना परीक्षेच्या काळात मोफत वाहन व्यवस्था, पोलीस कार्यालय, पीडीसीसी बँकेची इमारत, सरकारी दवाखाना, प्रशासकीय इमारत अशा शहरी विकासाला हात घालत शेळकेंनी मतदारसंघातील आपलं राजकीय ताकद चांगलीच वाढवली आणि त्याला बळ दिलं. वर्चस्वाचं राजकारण वाढवत तिपटीने वाढवलेला जनसंपर्क, सोशल मीडियावर घातलेला धुमाकूळ यातून आमदार असूनही शेळके उभ्या महाराष्ट्राला माहीत झाले. त्यात अजित पवारांनी वारंवार दिलेली ताकद पाहता राष्ट्रवादीच्या फुटीत ते दादांसोबत आले आणि मावळात पुन्हा राजकीय गुंता झाला. कारण अजितदादांसोबत आलेले bapu bhegade, भाजपचे ravindra bhegade व bala bhegade अशा सगळ्यांच्याच आमदारकीच्या स्वप्नांवर शेळकेंनी महायुतीत येऊन पाणी फिरवलं. अजितदादांसाठी sharad pawar गटातील दिग्गजांना शिंगावर घेणं असो किंवा मेरिटच्या बेसिसवर असो, sunil shelke यांचं काम नेहमी उजवं ठरतं. त्यामुळं तेच यंदाही महायुतीचे उमेदवार असतील हे तर फिक्स आहे. जुना भाजपचा केडर आणि नव्यानं बांधलेली राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांची फौज असा दोन्ही बाजूंचा फोर्स असल्यानं विद्यमान आमदारांना आव्हान देणं विरोधातील उमेदवाराला थोडं जडच जाणार आहे. सध्या तरी भाजपच्या गोटातीलच नेत्यांनी लक्ष विधानसभा असं म्हणून पक्षाची अडचण वाढवली, तर दुसरीकडे राष्ट्रवादीकडून dattatray padval यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता जास्त आहे. पण bapu bhegade दरम्यानच्या काळात राष्ट्रवादीची तुतारी हातात घेतात का हे पाहणंही इंटरेस्टिंग ठरणार आहे. अर्थात येत्या काळात सुनील शेळकेंच्या राजकारणाचे पंख छाटण्यासाठी शरद पवारांच्या गोटातूनही मोठी फिल्डिंग लागू शकते. राष्ट्रवादीत फुटीर झाल्यानं मतदारसंघातील शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग शेळकेंवर नाराज झालाय. त्यात पवना धरणग्रस्तांचे रखडलेले पुनर्वसन, रेड झोनची टांगती तलवार आणि इतर अनेक शहरी प्रश्नांना शेळके न्याय देऊ शकले नाही. त्यामुळे कमळाकडून घड्याळाकडे गेलेला मावळ विधानसभा मतदारसंघ येणाऱ्या निवडणुकीत तुतारीकडे शिफ्ट होणार का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे, एवढं मात्र नक्की. बाकी लोकसभेच्या लीडमुळं सध्या तरी sunil shelke यांची आमदारकी सेफ झोनमध्ये दिसत असली तरी sharad pawar आयत्या टायमिंगला इथून कोणते राजकीय पत्ते बाहेर काढतात यावरही इथलं बरचसं समीकरण अवलंबून असणार आहे. त्यातही काँग्रेसने मावळच्या जागेचा हट्ट धरल्यानं महाविकास आघाडीला ही जागा कुणाला सोडायची यावर बरीच काथ्याकूट करावी लागणार आहे. त्यात प्रदेश प्रतिनिधी दिलीप ढमाले, प्रदेश सरचिटणीस निखिल कवीश्वर, तालुका अध्यक्ष यशवंत मोहोळ आणि उद्योजक ramdas kakade यांनी आमदारकीसाठी दंड थोपटण्याची तयारी दाखवली. पण सध्या तरी मावळातली लढाई शेळके वर्सेस भेगडे याच लाईनअपने पुढे जाईल असं सध्या तरी वाटतंय.
त्यात महायुतीकडून शेळकेंचं नाव जवळपास कन्फर्म आहे, त्यामुळे प्रश्न उरतो तो फक्त भेगड्यांचा. आता या तीन भेगडेंपैकी नेमका कोणता चेहरा आणि कोणत्या पक्षांकडून शेळकेंना कडवं आव्हान देण्यासाठी मैदानात उतरेल? बदललेली राजकीय समीकरणं पाहता मावळातील सर्वात जास्त इंटरेस्टिंग मतदारसंघाचा दोन हजार चोवीसचा आमदार नेमका कोण? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.